नमस्कार मित्रांनो, सायकोलॉजीनुसार प्रेमात धोका देणारे लोक जास्त शारीरिक संबंधाविषयी बोलतात. सायकोलॉजीनुसार एका स्त्रीचं रडणं स्वाभाविक आहे, पण जेव्हा पुरुष रडतो तेव्हा ते 10 पट त्याला दुःख झालेलं असतं. सायकोलॉजीनुसार ज्या महिला पतीच्या हातावर डोके ठेवून झोपतात त्यांचं होणारं बाळ प्रतिभावान, बाळाची बौद्धिक क्षमता चांगली असते असं म्हटलं जातं. सायकोलॉजीनुसार पार्टनरसोबत मजाक मस्ती करण्याने नातं मजबूत बनतं आणि त्यांच्यामध्ये एक मजाक हा एक सिमेंटसारखं काम करतो. सायकोलॉजीनुसार आपल्या दिमागात चांगल्या गोष्टीपेक्षा वाईट गोष्टी लक्षात ठेवण्याची क्षमता जास्त असते. सायकोलॉजीनुसार लगातार नकारात्मक विचार केल्याने आपलं शरीर आजारपण आल्यासारखं वाटतं. एक शोधानुसार आपण आपल्या जीवनात खुश राहतो तेव्हा आपल्याला झोपेची आवश्यकता कमी असते. जेव्हा स्त्री पुरुषाच्या आठवणीत तडपत असते तेव्हा तो पुरुष बेचैन होतो. त्याचं विचार, त्या व्यक्तीचे विचार त्याच्या डोक्यात राहतात, त्याची त्याची आठवण त्या व्यक्तीला सारखी येत राहते. तर ह्या घटना पुरुषासोबत घडत असल्या तर समजून जा ती स्त्री त्याची खूप आठवण काढत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.